शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या गाडीचा अपघात झालाय तुपकर तुपकर यांच्यासहित गाडीतील सर्वजण सुखरूप असल्याची माहिती समोर येते धाराशिव जिल्ह्यातल्या वाशी जवळचा जो पारगाव टोल नाका आहे इथं मध्यरात्री आमचा अपघात झाला एका मोठ्या ट्रकनी आम्हाला धडक दिली बारा टायरचा साखरेने भरलेला ट्रक होता त्या ट्रकचा ड्रायव्हर मध्यावस्थेमध्ये होता आणि त्यांनी बेफानाची धडक आम्हाला दिली आमची गाडी टोल नाक्यावर उभी होती आणि गाडी पुढे सरकली आणि गाडीतली लोक मागच्या सीटवरचे लोक पुढे गेले मधल्या सीटवरचे लोक समोर आले आणि एक स्फोट झाल्यासारखा आवाज आला या रात्री झालेल्या अपघातामध्ये मी स्वतः सुरक्षित आहे मला थोडासा सौम्य मुक्कामार आहे माझा पीए कार्तिक का आहे आणि राजाराम जाधव नावाचा आमचा एक कार्यकर्ता आहे पंढरपूरचा त्यांना दोघांना थोडासा मुक्कामार आहे बाकी गाडीतले सगळे लोक आम्ही सुरक्षित आहोत चिंता करण्याचं काही कारण नाही कर्जमुक्ती एल्गार सभेच्या निमित्तानं मी महाराष्ट्राचा दौरा करतो आहे आणि त्याचाच भाग म्हणून मी काल बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो अंबाजोगाई तालुक्यामध्ये देवळा गावामध्ये रात्री आमची सभा उशिरा झाली आणि त्यानंतर मी लातूर जिल्ह्यातल्या तांदूळच्या गावामध्ये स्नेह भोजनासाठी आमचे जिल्हाध्यक्ष अरुणदादा कुडकर्णी यांच्या घरी गेलो आणि तिथलं स्नेहभोजन आटपून रात्री साडे अकराला आम्ही तिथून निघालो जालन्याला मुक्काम आम्ही करणार होतो आणि वाशीच्या पुढे जो पारगाव टोल नाक्यावर टोल देण्यासाठी गाडी उभी होती आणि बेफान येऊन त्या ट्रकने आम्हाला धडक दिली तो ड्रायव्हर उडवाडीची उत्तरं देत होता कधी सांगत होता मी बीडचा आहे कधी सांगत होता मी पंढरपूरचा आहे त्याचे डॉक्युमेंट लवकर दाखवत नव्हता तो सिरियस नव्हता आणि त्याच्या ओढीओडीची उत्तरं पाहून आम्हालाही संशय आला पोलिसांना मी कंट्रोल रूमला कॉल केला वरिष्ठ पोलिस अधिकाऱ्यांशी बोललो तातडीनं वाशीचे पोलीस त्या ठिकाणी आले आणि त्याचा ट्रक त्या ड्राय घेऊन पोलीस स्टेशनला गेले ड्रायव्हरला अटक केली किन्नरला अटक केली आणि हा नेमका अपघात आहे की घातपाताचा संशय पोलिसांना सुद्धा वाटतो त्या अँगलनं पोलीस त्या ठिकाणी तपास करतायत कसून चौकशी या प्रकरणाची झाली पाहिजे अशी मागणी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तमाम शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे की, की राजकारणात वेळेस बदला काढण्यासाठी समोरासमोर कोणाला मैदानात जर हे करता येत नसेल तर अशा पद्धतीनं काही लोक काम करतात असं काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चेतून आलं पण जे काय आहे त्याच्यातून आम्ही सुदैवानी वाचलेलो आहेत कदाचित त्या ट्रकचा स्पीड जर जास्त असता तर मग मात्र काहीच ठिकाणावर दिसलं नसतं पण सुदैवाने आपले कर्म चांगले शेतकऱ्यांचा आपल्याला आशीर्वाद आहे त्याच्यामुळे सगळेजण आम्ही सुखरूप या अपघातातून वाचलेलो आहे त्याच्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाही नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा